स्वागत आहे हास्याचा धमाका या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी comedy जोक सांगणार आहे. नवऱ्याने गोणी भरून आलं आणले. बायकोने विचारले, एवढं आलं कशाला? नवरा, अगं तुझ्या भावाचं लग्न आहे ना. बायको, मग लग्न आणि आल्याचा काय संबंध आहे? नवरा, अगं तुझ्या बापाने पत्रिकेत लिहिलंय, लग्नाला आलंच पाहिजे. अजून एक महिना उरलेला आहे. आरती नीट पाठ करून करा नीट पाठ करा. जर कोणी फळीवर वंदना आणि वाट पाही सजना म्हणाला तर सजनाच्या घरी नेऊन फळी तुटेपर्यंत मारण्यात येईल. बायकोला ईडी आहे असं कधी म्हणू नका, कारण बायको पण ईडी सारखीच असते. कधी जुनी नव चौकशी नव्याने लावेल सांगता येत नाही. नवरा बायकोला घरी सिलेंडर जोडून दिला. बायको म्हणाली, कसा जोडलाय सिलेंडर, आज दोन वेळा दूध उतू गेलं. नवरा, माणसाने कसं जगावं सांगा आता. बायको, अहो ऐका ना, माझ्यासाठी घ्या की एक उखाणा. नवरा, पोतं ज्वारीचं सुईनं उसवलं, माझ्या बायकोनी मला पावडर लावून फसवलं. बायकोच्या छळाला वैतागलेला नवरा शेवटी आयुष्य संपवायला तिसऱ्या मजल्याच्या कठड्यावर उभा राहतो. उडी मारणार इतक्यात आवाज येतो, अहो ऐकलत का, माझ्या मैत्रिणी आल्या आहेत, जरा येता का, ओळख करून देते. हो हो आलोच. बायको, तुला माझ्यात काय आवडतं? नवरा, तुझं शांत बसणं. बायको, म्हणजे मी बोलते ते आवडत नाही? नवरा, बघितलं ना, तुमचं बोलणंच प्रॉब्लेम आहे. रात्री जोरात घर हादरलं आणि नवरा झोपून उठून ओरडू लागला लागला भूकंप आला, भूकंप आला. बायको, हो ओरडू नका, भूकंप नाही, मी कॉटवरून खाली पडली, झोपा गुपचूप. नवऱ्याने सहज बायकोचा मोबाईल चेक केला. त्यात अशी नावे सेव्ह करून ठेवली होती, आँखों का इलाज, ओठों का इलाज, दिल का इलाज, कमर का इलाज, पाव का इलाज. त्यांनी चिडून स्वतःचा नंबर डायल केला. नाव आले, नाइलाज.
<laughs> No, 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 no.
नवरा, किती काम करशील? आपण तुझ्यासाठी एक कामवाली ठेवू. बायको, अजिबात नाही. आठवत नाही का? नवरा, काय झालं? बायको, मी सुद्धा तुमच्याकडे कामवालीच होते. नवरा, आज भाजीमध्ये मीठ थोडं जास्त वाटतंय. बायको, मीठ बरोबर आहे, भाजी कमी पडली आहे. तुम्हाला सांगितलं होतं जास्त आणा म्हणून. एक कोंडस मागणी. एक छोटासा मुलगा आईवर चिडून घराबाहेर बसला होता. बाबा म्हणाले, काय झालं बाळा? माझे तुमच्या बायकोशी पटत नाही. मुलगा, मला माझी बायको पाहिजे. जन्या, लग्न झालेली मुलगी आणि लग्न झालेला मुलगा यांच्यात काय फरक असतो? मन्या, गळ्यात मंगळसूत्र टाक लटकलेलं म्हणजे लग्न झालेली मुलगी आणि तोंड लटकलेलं म्हणजे लग्न झालेला मुलगा. लडकी, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा, पहले प्यार की पहली चिट्ठी साजन के दो दे आजा. कबूतर, आत्मनिर्भर बनो तो दीदी, तुम तो पापा की परी आए हो, खुद उड़ के दे आओ. चंपूराव, अहो गंपूराव, मी असं ऐकलंय की विवाहित स्त्रिया स्वर्गात गेल्यावर त्यांना आपापले पती मिळतात म्हणून. गंपूराव, हां, असं मीही ऐकलं खरं. चंपूराव, असं? मग विवाहित पुरुष गेल्यावर त्यांना काय मिळतं? गंपूराव, अहो हिशोब साधा आहे, त्यांना आपल्या आपल्या पत्नी तिथे मिळतील. का हो, असं का विचारताय? चंपूराव, अरे रे रे, मग काय मरून पण काही उपयोग नाही, हेच खरं.
<laughs> No, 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 no.
च्यायला मायला मला एक कळत नाही, संतूर साबणाच्या जाहिराती लहान मुलांच्या आईच का दाखवतात, बाप का दाखवत नाहीत? दाप बाप काय निर्म्यानं आंघोळ करतो काय? मुलगा, तुम्ही मुली लग्नानंतर मुलाच्या घरी जाताना एवढे का रडत असता? मुलगी, जेव्हा तू जाशील ना बिना पगारी दुसऱ्याच्या घरी कामाला, तेव्हा तेव्हा तू सुद्धा रडशील.
तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.